संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव। गगन कहे
बाहेर जायचो, आमचे कॉलेजेसचं काहीतरी आम्हाला संधी द्या, तर आम्हाला कोणी विचारायचं नाही. आत्ता नरेंद्र मोदीजी आल्यानंतर ज्यावेळेस पहिल्यांदा आम्ही शिवाजी दौऱ्यावर गेलो तर आम्हाला ऑस्ट्रेलियाच्या जवळजवळ सात युनिव्हर्सिटीमध्ये.
भागातले आता रमाई योजनेअंतर्गत असतील, तळागाळातला कार्यकर्ता कसा असतो त्यापर्यंत सभागृह नेते पुणे महानगरपालिकेचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे मतदारसंघातलं सगळ्यात जास्त आम्ही लोक सगळे जातो मोकळं ऑक्सिजन घ्यायला तर सुभाषरावांच्या कृपेने. सिमेंटचे जंगल नाही उभे केले आम्ही, बाकीच्या इकडे जातो. या सगळ्यांना धरून मी या ठिकाणी तळजाईमध्ये आलोय. वस्तीचे सगळ्यात जास्त फॉर्म श्रीनिवासनी आणि सुभाषरावांच्या ऑफिसमधनं भरलेले आहेत. आमचे या भागातले नगरसेवक असतील यांच्या माध्यमातून भरले गेले. तर लाडक्या बहिणीच्या या योजना असतील, या सत्तर ते ऐंशी वर्षामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर जितके महामंडळ कुठल्या सरकारने केले नसतील तितके महामंडळ अनेक समाजासाठी, म्हणजे जैन समाजासाठी तर भगवान महावीरांचं महामंडळ केलं त्यांनी जैन समाजासाठी, अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठी.
विजयी भव, विजयी भव। गगन कहे विजयी भव।